ह्या गोष्टी कितीला मिळत आहेत आणि आपल्या सरकारने कितीला घेतल्या आहेत त्याचे आजचे भाव मी ऑनलाईन सुद्धा लोकायुक्तांना दाखवल्यावर त्याच्यावर लोकायुक्तांनी अतिशय गंभीर असे नोटिंग्स केले एवढंच नाही तर वी राधा ज्या अॅग्रिकल्चर सेक्रेटरी होत्या त्यांचा एक अतिशय महत्वाचा रिपोर्ट हा ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटमधनं मिसिंग आहे याची माहिती दिल्यावर एक तर कसं झालं की या अधिकारी ज्या होत्या वी राधा यांनी या कृषी जो सो कॉल टेंडर प्रोसेस होत त्याच्यातलं झालेलं अमाप भ्रष्टाचार याच्यावर त्यांनी एक रिपोर्ट बनवला होता तो रिपोर्ट त्यांनी मंत्र्यांकडे पाठवला धनंजय मुंडे यांनी तात्काल त्यांचीच बदली करून टाकली आणि ह्याच्यावर आत्ताच्या घटकेला हा रिपोर्ट मिसिंग आहे याची माहिती कन्फर्म डेप्युटी सेक्रेटरी यांनी लोकायुक्तांना दिली त्यांनी कन्फर्म केलं की हा रिपोर्ट मिसिंग आहे ही फाईल सरकारकडे उपलब्ध नाही मंत्र्यांकडे गेली त्याचा जावक नंबर आहे पण मंत्र्यांकडनं परत आली नाही हे देखील त्यांनी लोकायुक्तांना कन्फर्म केल्यावर धनंजय मुंडे यांच्या वकिलांनी असं मांडलं की मला याच्याबद्दल माहीत नाही मी माझ्या क्लायंटकडनं इन्स्ट्रक्शन घेईन तर लोकायुक्तांनी डायरेक्शन दिल्या आहेत की या सगळ्या अधिकारी जे एम ए आय डी सी एल एम एस पी सी एल अँटी करप्शन ब्युरो यांनी दोन आठवड्यात मला त्यांचे रिटर्न रिप्लाय फाईल करायचे आहेत धनंजय मुंडेंच्या वकिलांनी आत्तापर्यंत रि मला रिप्लाय फाईल केला नाही त्यांना देखील डायरेक्शन दिले आहेत की येत्या दोन आठवड्याच्या आत त्यांनी सुद्धा मला रिप्लाय फाईल करायचा आहे आणि मी माझा जो से आहे तो त्यांच्या पुढे रिजॉइंडर स्वरूपात तेरा ऑक्टोबरच्या आधी सादर करायचा आहे आणि आता तेरा ऑक्टोबरला याचा इयरिंग ठेवण्यात आलेलं आहे ज्या पद्धतीने आपण ती संपूर्ण म्हणजे माहिती माध्यमांसमोर देखील हे केली होती की तो नॅनो युरिया आपण मागितला तो साईडवरती काहीतरी म्हणजे फार कमी किमतीला आहे आणि

किमती त्यांना मी दाखवल्यानंतर लोकायुक्तांना सुद्धा ते अतिशय डिस्टर्बिंग वाटलं आणि या गोष्टी त्यांनी ऐकल्यानंतर त्यांनी डायरेक्शन क्लिअर कट दिले आहेत की एम एसीएल आणि अँटी करप्शन ब्युरो यांनी याचा रिप्लाय तात्काळ मला फाईल करायला सांगितलंय त्यांच्याकडनं तो मला दोन आठवड्यात आला पाहिजे आणि त्याच्या पुढच्या दोन आठवड्यामध्ये मला रिचर्डर फाईल करण्याची मुभा त्यांनी दिलेली बदली झाली होती नेमकं त्यांचं काही आक्षेप आहे का किंवा त्यांनी या सुनावणीला हजेरी लावली होती का त्यांचं काही स्पष्टीकरण का धनंजय मुंडे हे मंत्री असताना व्ही राधा नावाच्या ऍग्रिकल्चर सेक्रेटरी होत्या आणि या व्ही राधांना हा एंटायर टेंडर प्रोसेस अतिशय गौड बंगाल आहे असं त्यांचं जे मत्स मत स्पष्ट मत होतं त्यांनी एका फाईल मध्ये घातलं ती फाईल त्यांनी मंत्र्यांकडे पाठवली हो त्याचा जावक क्रमांक अग्रिकल्चर डिपार्टमेंट मध्ये नोटेड आहे पण मंत्र्यांनी राजीनामा दिल्यावर ती फाईल खर तर परत देणं क्रमप्राप्त होत ही फाईल परत दिली गेली नाही आणि आत्ताच्या घटकेला ही फाईल मिसिंग आहे असं प्रतिभा पाटील नावाच्या डेप्युटी सेक्रेटरीनी लोकायुक्तांपुढे मांडलं त्यावर लोकायुक्त म्हणाले तुमच्याकडे त्याची डुप्लिकेट कॉपी नाही का तर ती कॉपी आमच्याकडे उपलब्ध नाही मंत्र्यांकडनं ती फाईल परत आली नाही असं स्पष्ट मत प्रतिभा पाट प्रतिभा पाटील यांनी लोकायुक्तांपुढे मांडलं आत्ताच्या घटकेला लोकायुक्तांनी त्यांना डायरेक्शन दिल्या आहेत की पत्र लिहून वी राधा सेक्रेटरी सेक्रेटरीकडनं याचा पत्र लिहून त्यांचं पूर्ण म्हणणं जे आहे डिटेल्स जे आहेत ते त्यांनी मांडावेत असं आताच्या घटकेला डायरेक्शन मिळालेले ज्या पद्धतीने गेल्या अनेक महिन्यांपासून हा संपूर्ण जो आहे तो घोळ सुरू आहे आपल्या माध्यमातून वारंवार अनेक खुलासे केले जातात धनंजय मुंडे यांचं मंत्रीपद देखील गेलं परंतु आता ही लोकायुक्ताची जी सुनावणी झालेली आहे यामध्ये आपल्या माध्यमातून जी स्पष्टीकरण दिले गेले आणि ज्या पद्धतीने या गोष्टी समोर आणल्या गेल्या प्रश्नच नाही आता हा जर स्कॅम व्यवस्थित नीट आता अँटी करप्शन ब्युरोनी नीट काम केलं तर आताच्या घटकेला मी आजच्या मध्ये मा सुद्धा मांडलं की या गोष्टी ज्या अँटी करप्शन ब्युरोकडे गेल्या आहेत तर मोडस ऑपरिंडी काय असते सरकार एम ए आय डी सी एलनी पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिले असतील कॉन्ट्रॅक्टरनी ते पैसे त्याच्यातनं कॅश विथ्रॉल करून पॉलिटिशियन्सला दिली असेल तर कॅश विथड्रॉलची चौकशी अँटी करप्शन ब्युरोनी करावी अशी मागणी मी केली आणि ती जर व्यवस्थित अँटी करप्शन ब्युरोनी केली आणि दाखल केली तर मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते याच्या पुढे धनंजय मुंडे हे कधीही या मंत्रिमंडळात परत येऊ शकणार नाही आणखीन एक विषय आपण लावून धरलेला की ला कुठेतरी ऑफिस ऑफ प्रॉफिट झालेला आहे तो वेगळा विषय यानुसार आपण वारंवार सांगत आहात परंतु या संदर्भात काही लोकायुक्तांकडे सांगण्यात आलंय का लोकायुक्तांचं असं म्हणणं होतं की ऑफिस ऑफ प्रॉफिट आणि त्यांची आमदारकी रद्द करणं हे इलेक्शन कमिशनकडे येतं त्यामुळे मी त्याच्यावर वाच्यता करू शकत नाही पण ऑफिस ऑफ ओफ प्रॉफिटची चौकशी जी आहे ती अँटी करप्शन ब्युरो ऑलरेडी करत आहे आणि त्यांच्याकडे मी जे फाईल केलंय कारण माझी कंप्लेंट जी होती ती मी सगळ्या ऑथॉरिटीजना पाठवली होती अँटी करप्शन ब्युरोला पाठवली होती ईसीआयला पाठवली होती लोकायुक्तांना पाठवली होती आणि त्याच्यात अँटी करप्शन ब्युरो ही ऑलरेडी चौकशी आहे त्याचा रिपोर्ट आल्याबरोबर इलेक्शन कमिशन त्याच्यावर कारवाई करू शकेल तर आताच्या घटकेला माझी जी मांडणी होती ती अतिशय फुलप्रूफ होती ते आज स्पष्ट झालं ज्या पद्धतीने म्हणजे शासनाच्या कृषी खात्याला न्याय मिळेल या संदर्भात मा सामान्य माणसाला न्याय मिळेल शेतकऱ्यांना न्याय मिळेल आमच्या सारख्या कर भरलेल्या लोकांना टॅक्स पेअर्सना नक्कीच न्याय मिळेल कारण आता ज्या घटकेला आपल्या कराचा पैसा जो आपण सरकारला देतो की एका शेतकऱ्याला मदत करण्यासाठी हे अनुदान मिळण्यासाठी आपण जो पैसा देतो तो पैसा त्यांच्यापर्यंत पोचत आहेत मधल्यामध्ये हे जे राजकारणी खातायेत याच्या विरुद्धचा आपला जो लढा आहे त्याच्यात न्याय नक्कीच मिळेल अशी माझी अपेक्षा आहे प्रश्न आपण ट्वीट केलं ट्वीट करून बेस्ट पथडी निवडणुकीमध्ये ज्यांचा विजय झालाय शशांक राव म्हणजे चौदा जागा त्यांनी निवडून आणलेल्या आहेत त्यांना शुभेच्छा दिल्या परंतु कुठलंही राजकीय पाठबळ नसताना राजकीय म्हणजे कुणातही पक्षाचा पाठिंबा न घेता त्यांनी ही निवडणूक लढून आली असं आपल्याला आपण त्या ट्वीट मध्ये नक्कीच मला असं वाटतं की कामगारांचा विजय झाला आणि सगळ्या राजकारण्यांचा पराभव झाला याच्यात युती सरकार पण पडलं ठाकरे बंधूही पडले सगळे साफ झाले कारण लोकांचा सा सामान्य माणसाचा या कुठच्याही राजकारणावर आता भरोसा उरलेला नाही म्हणून शशांक राव ज्यांच्या वडिलांनी असंख्य कामगारांसाठी जे जे आतापर्यंत केलं त्यांची पुण्याई म्हणून त्यांच्या मुलाला आणि त्यांनी सुद्धा शशांक रावनी सुद्धा घेतलेली प्रचंड जी मेहनत होती त्याच्यामुळे त्यांना कामगारांनी आज समर्थन दिलं आणि म्हणून ते चौदा सीट जिंकू शकले म्हणून मी म्हटलं की त्यांना शुभेच्छा आणि त्यांनी कामगारांसाठी मेहनत करून काम करावं अशीच त्यांना माझी माझ्याकडनं अपेक्षा असं कळत आहे की ते महापालिकेसाठी भाजपाचे नाही आता ते राजकारणात काय करतात मला घेणं देणं नाही पण कामगारांसाठी त्यांनी काम करावं ही अशी अप, नक्कीच अपेक्षा आहे पण कालच्या निर्णयानंतर मी एक एका माध्यमाकडे एक म्हणणं मांडलं होतं की मला वाटत नाही की यापुढे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र राहतील कदाचित उद्याच ते भाजपला जाऊन भेटतील असंही मी काल संध्याकाळी म्हंटल आणि एक्झॅक्टली आज तेच झालं राज ठाकरे पन्नास मिनिटांसाठी सिविक इशू वर मुख्यमंत्र्यांना भेटतात खर तर मुख्यमंत्र्यांचा आणि मुंबईच्या सिविक इश्यूचा काही एक संबंध नाहीये पण ते भेटतायत आनंद आहे काय डिस्कशन झालं ते आणि सीएम दोघच जण सांगू शकतील धन्यवाद